तर नमस्कार मित्रांनो, मागेल त्याला सोलार पंप योजना सुरू झालेली आहे, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना याबाबतच्या अडचणी आणि कन्फ्युजनसुद्धा किंवा त्रुटीसुद्धा आहेत. परंतु शेतकरी मित्रांसाठी खास करून मी आपणाला परिपूर्ण माहिती देणार आहे. मित्रांनो, मागेल त्याला सोलार पंप ही योजना चालू झालेली आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना ह्या योजनेचे काही शेतकऱ्यांनी 2022 असेल, 23 असेल, 2021 असेल तेव्हापासून फॉर्म भरलेले आहेत. कुसुम योजनेत जे शेतकऱ्यांनी फॉर्म भरले त्यांना आता मेसेज यायला सुरुवात झालेली आहे. तरी मित्रांनो, अशा शेतकऱ्यांसाठी मी सांगतो की तुम्हाला आता पेमेंट भरायचे ऑप्शन आलेले आहेत. आलेले नसतील तर आपण चेक करून घ्यायचं, कारण का बऱ्याच शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन आलेले आहेत. तुम्ही सुद्धा जवळच्या ऑफिसला जायचं, पहिला भरलेला जो फॉर्म असेल तो फॉर्म आपण प्रिंट काढलेली असेल ती प्रिंट आपल्यासोबत ठेवायची व आपल्या सब डिव्हिजन ऑफिसला जायचं. सब डिव्हिजनला ऑफिसला गेल्यानंतर तिथं माहिती करायची, तिथं आपला ॲप्लिकेशन ID टाकायचा, आपला ॲप्लिकेशन ID तिथं घेऊन जायचा आणि आपला ॲप्लिकेशन ID टाकून चेक करून घ्यायचं. तिथल्या कोणत्याही जे अधिकारी असतील त्यांच्याकडून आपली ही माहिती भेटून जाते. परंतु काही शेतकऱ्यांना आता पेमेंटचा ऑप्शन आलेला आहे, पैसे भरा म्हणून मेसेज आलेले आहेत. असे मेसेज जे शेतकऱ्यांना आलेले आहेत त्यांच्याही मनात काही शंका असेल तर त्यांच्यासाठी खास करून आपण ही व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, पेमेंट भरायचं ऑप्शन अगर मेसेज आलेला आहे परंतु भरायचे का नाही याबाबत ही चर्चा आपण सब डिव्हिजन ऑफिसला जायचं, तिथल्या साहेबांना अधिकाऱ्यांना भेटायचं आणि त्यांचा सल्ला घेऊनच पेमेंटचं करायचं. कारण का बऱ्याच शेतकऱ्यांना कुसुम योजनेत फॉर्म भरलेला होता, परंतु त्यांचा फॉर्म मागेल त्याला सोलार पंप ह्या योजनेत ट्रान्सफर ऑटोमॅटिक झालेला आहे किंवा बऱ्याच शेतकऱ्यांनी मागेल त्याला सोलारमध्ये भरलेला अर्ज कुसुममध्ये ट्रान्सफर झालेला आहे. अशा बऱ्याच अडचणी आपल्याला आलेल्या असतील. अशा अडचणीला काही टेन्शन न घेता तुम्ही डायरेक्ट सब डिव्हिजन ऑफिसला जाऊन भेट द्यायची आणि तिथून तुम्ही पेमेंट करायचं त्यांचा सल्ला घेऊन. तरी मित्रांनो, यापुढील सर्व माहिती पेमेंट भरायचे का नाही हे तर मी आपणाला सांगितलं. तरीही आपली नवनवीन माहिती आपली सोलार विषयीच्या ज्या काही अडचणी असतील ती आपल्या चॅनलवर भेटून जातील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं.